I V F म्हणजे आशेचा किरण, पण जेव्हा ही आशा अपूर्ण राहते तेव्हा काळजात एक प्रश्न दाटतो, पुढे काय? आज बोलूयात I V F उपचारानंतर स्वतःची काळजी कशी घ्यावी. आई होण्याच्या प्रवासात हा एक अत्यंत संवेदनशील, भावनिक आणि शारीरिक दृष्ट्या महत्वाचा टप्पा असतो. या काळात स्वतःची योग्य काळजी घेणं हे केवळ गरजेचं नाही तर अत्यंत आवश्यक असतं. चला तर मग टप्प्याटप्प्याने समजून घेऊया या काळात तुमचं शरीर आणि मन दोघांचीही काळजी कशी घ्यावी आणि काय करायला हवं. शरीराला आराम देणं. I V F प्रक्रियेनंतर शरीर थकलेलं असतं, त्यामुळे भरपूर झोप घ्या. दररोज किमान आठ तासांची शांत झोप शरीराला एक ऊर्जा देते. जास्त हालचाल टाळा. पहिल्या काही दिवसांमध्ये अति चालणं, वजन उचलणं किंवा दीर्घ प्रवास टाळावे. आरामदायक पोश्चर ठेवा, म्हणजे पाठीवर झोपणं आणि उशीनी पाठ आणि कमरेला आधार देणं उपयुक्त ठरू शकतं. पोषण आणि आहार. आता I V F नंतरचा आहार म्हणजे केवळ खाणं नाही तर एक उपचार प्रक्रिया असते. संतुलित आहार हा खूप महत्वाचा. हिरव्या भाज्या, ताजी फळं, संपूर्ण धान्य, प्रथिने असलेले पदार्थ खा. भरपूर पाणी प्या. शरीर हायड्रेट ठेवणं गर्भधारणेस उपयुक्त ठरतं. कॅफिन आणि फास्ट फूड टाळा. कॉफी, कोल्ड ड्रिंक, तेलकट पदार्थ यांचा अतिरेक टाळा. फॉलिक ऍसिड आणि इतर पूरक औषधं डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घ्या. मानसिक आणि भावनिक स्वास्थ्य जपणं खूप महत्वाचं. शरीर जितकं महत्वाचं तितकं मन सुद्धा. जे आवडेल ते लिहा. दिवसातील भावना, विचार आणि अनुभव लिहिणं मनाला मोकळं करतं. तुमच्या कुटुंबाशी किंवा मित्रांशी बोला. तुमच्या आनंदाचे क्षण जोपासणं अत्यंत महत्वाचं आहे. समुपदेशन थेरपी देखील तुम्ही घेऊ शकता, म्हणजे काउन्सिलिंग. गरज भासल्यास प्रोफेशनल मानसिक आरोग्य तज्ज्ञांचा सल्ला घ्या. योगा किंवा ध्यान, सौम्य श्वसनक्रिया आणि ध्यान मनाला शांतता देते. स्ट्रेस पासून दूर राहा. सोशल मीडियाचा वापर कमी करा, म्हणजे दुसऱ्याच्या अनुभवांशी स्वतःची तुलना करू नका. सकारात्मकता जोपासा. सकारात्मक गोष्टी वाचा, ऐका आणि पहा. तणावमुक्त करमणूक म्हणजे हलकी फुलकी चित्रपट, संगीत किंवा लहानशी सहल नियोजित तुम्ही करू शकता. वैद्यकीय मार्गदर्शनाचं पालन, डॉक्टरांनी दिलेली औषधं ही सगळ्यात महत्वाची वेळेवर घ्या. माझ्या प्रिय मैत्रिणींनो, I V F ही एक विलक्षण पण धाडसी वाटचाल आहे. या प्रवासात प्रत्येक स्त्री वेगळी असते. तिचं शरीर, तिचं मन, तिचा अनुभव हा वेगळा असतो. म्हणूनच स्वतःची काळजी घेणं म्हणजे स्वतःला समजून घेणं, स्वीकारणं आणि प्रेम देणं. तुमचं मातृत्वाचं स्वप्न पूर्ण हो हीच मनापासून शुभेच्छा. त्यामुळे I V F ची ट्रीटमेंट सुरू करत असाल तर स्वतःची काळजी घेणं खूप महत्वाचं आहे. आणि I V F treatment दरम्यान तुम्हाला छोटे छोटे प्रश्न जरी पडत असले आणि तुम्हाला वाटत असलं की या छोट्या प्रश्नांची उत्तरं मला कोण देणार, तर आपल्या डॉक्टरांशी बोलायला विसरू नका. तुमच्या मनातही असे कोणतेही छोटे मोठे प्रश्न असतील तर ते कमेंट करून आम्हाला विचारायला विसरू नका. तज्ज्ञ डॉक्टरांकडून आपण त्याचं उत्तर घेऊयात. त्याचबरोबर लोकमत सखीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि फेसबुकला फॉलो करायलाही विसरू नका.